तर तुम्ही बघितलं आहे रामेश्वर मंदिर. आत्ता रामेश्वर मंदिर पाहून आल्यानंतर ना तिथेच थोडं खाली आल्यावरती हे पद्मावती देवीचं मंदिर आहे. म्हणजे मोठं असं हे मंदिर आहे जिथे आपण विसावा देखील घेऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता इथे अशी तोफ देखील आहे. तर तुम्ही पाहू शकता की इथे महाराणी सईबाई यांची समाधी आहे, म्हणजेच धर्मवीर संभाजी महाराजांच्या मातोश्रींची ही समाधी आहे. तर आता आपण आलेलो आहोत इथे राणीवसा तलावाच्या इकडे. तर राणीवसा तलावाच्या म्हणजे वरच्या जे बाजूला आहे तिथं जिजाऊ मासाहेबांचं वाडा आहे. तर त्यावेळेस या म्हणजे तलावाचं पाणी घेऊन म्हणजे मासाहेबांच्या जिजाऊ मासाहेबांच्या वाड्यावरती घेऊन जायचे इथलं पाणी. तर ते त्यासाठी इथे हे तलाव होतं मोठे. आता इथून आपण वर निघालेलो आहोत आणि इथून आपण पाहू शकता की इथून राजगडाचं नेढं दिसत आहे. आणि आता इथून आपण आता वरती निघणार आहोत म्हणजे बालेकिल्ल्याच्या दिशेने. आता बालेकिल्ल्याच्या वरतीच्या दिशेने जातानाच ही वाट आहे. तर तुम्ही पाहू शकता ही वाट कशी आहे. आणि आमचे मोहिमेचे सर्व दादाजण वगैरे इकडनं येत आहेत, तर ते आपल्याला दिसत आहेत. तर इथे आपण पाहू शकतो चंद्रकोर तलाव. आता इथूनच पुढे हे ब्रह्मेश्वर मंदिर आहे. ब्रह्मेश्वर मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की म्हणजे ज्याप्रमाणे ब्रह्मदेव कसे कमळामध्ये बसलेले असतात आणि ते कमळ म्हणजे तलावामध्ये तरंगत असतं, त्याचप्रमाणे हे मंदिर देखील म्हणजे अर्ध जलाशयावरती बांधलेलं आहे. जसं की म्हणजे जे शिवमंदिराच्या म्हणजे ह्या पुढे मागे सगळं तलावच आहे, म्हणून त्याला असं ब्रह्मेश्वर मंदिर म्हणून असं नाव दिलं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता ही बाजारपेठ. तर तुम्ही इथे पाहू शकता ही सुवेळा माची किती सुंदर आणि छान अशी दिसत आहे. आणि इथूनच आपल्याला महाराजांची सदर देखील दिसत आहे. तर तुम्ही ही पाहू शकता महाराजांची सदर. आता इथे तुम्ही पाहू शकता छोटंसं असं हनुमानाचं मंदिर आहे. आता आपण जात आहोत चिलखती बुरुजाच्या वरती, जे त्या काळी असं बुरुज बनवला जायचा, कारण म्हणजे गनिमावरती देखरेख करण्यासाठी किंवा पाळत ठेवण्यासाठी केला जात होता.
बुरुजावरती आपण वरती गेल्यानंतर ना आपल्याला सुवेळा माचीसुद्धा दिसते. खूप सुंदर असं सुवेळा माचीचं दर्शन होतं. तर तुम्ही पाहू शकता ही सुवेळा माची आपल्याला समोर दिसत आहे. हे छोटंसं असं बाप्पाचं मंदिर देखील आहे आणि तिथेच हे जातं देखील दिसलं. आता तुम्ही पाहू शकता राजगडाची संपूर्ण अशी ही तटबंदी, खूप सुंदर अशी ही तटबंदी दिसत आहे इथून. आता आपण जात आहोत चोर दरवाजातून आतमध्ये. आतमध्ये आल्यानंतर ना हे असं छोटंसं मारुतीचं मंदिर होतं. चोर दरवाजातून परत बाहेर पड.